श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे झोप, मृत्यू आणि जीवन प्रवास. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काहीच कळत नाही. आपण मरतो तेव्हा तर काही करण्याचा प्रश्नच उरत नाही. दोन्हीही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसलेल्या. मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? तर झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेनं ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, रात्र होते. काहीही न करता नुसतं बसून राहिलं तरीही वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबवली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थित्यंतर थांबत नाहीत. आणि या जीवन प्रवासात कुणी रडून स्वतःच्या मनाची समजूत काढतं तर कुणी हसून आपलं दुःख लपवतं, कुणी नशिबाला दोष देत कुढतं तर कुणी जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगानं येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कुणाचं तरी कोणाला तरी सोडून जाणं. जीवन प्रवासातली ही सारी स्थित्यंतरं पूर्ण ज्ञात असूनही किती पॉझिटिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करतो ना आपण. कदाचित त्यामुळेच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ अपेक्षा भंगाचं दुःख येतं. श्रोते हो, जीवन जगताना ना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कुणीही आपलं नाही आहे. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही आहे. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही आहे, बॅगेत असलेले पैसेही आपले नाही आहेत. ड्युटी संपल्यावर सारं काही सुपूर्त केलं की झालं.